सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे पाथर्डी. पाथर्डी या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती चारशे दोन क्विंटल. पाथर्डी या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार नऊशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर साक्री या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती तीन हजार क्विंटल. साक्री या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे तीस रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जामखेड. जामखेड या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती दोन हजार दोनशे दहा क्विंटल. जामखेड या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती वीस हजार सातशे तेरा क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार सहाशे पंचावन्न क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सातशे चौतीस क्विंटल. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे दहा रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार आठशे एक्कावन्न रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर मालेगाव मुंगसे या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार पाचशे क्विंटल. मालेगाव मुंगसे या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार नऊशे पस्तीस रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर सिन्नर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार तीनशे सतरा क्विंटल. सिन्नर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार सातशे तीस क्विंटल. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहाशे चौसष्ट क्विंटल. सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार एकशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार एकशे एक रुपये प्रति क्विंटल. यानंतर मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार क्विंटल. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सव्वीस हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे साठ रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रत्येक क्विंटल.